ते बोलतील मग बोला तुम्ही. तुम्ही बोला.
सभापती महोदय, माझा मुद्दा हा आहे, जे काही वक्तव्य ज्याचं असेल त्याचं लोकसभेत झालेलं आहे, त्याचा संबंध आपल्या कामकाजाशी येतो का, हा माझा प्रश्न आहे.
थांबा तुम्ही. पूर्ण तर होऊ द्या.
मला असं वाटतं
पूर्ण बोला, तुम्ही पूर्ण बोला.
हिंदुत्वाचा मुद्दा मांडणारे हे आपल्या सभागृहामध्ये तो हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, माझ्याकडे हात नाही करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा, तिकडे करायचा.